नमस्कार मित्रांनो पौराणिक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे मित्रांनो आज आपण श्रवण करणार आहोत श्री गुरु चरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय आठवा मतिमंद विप्रपुत्रांवर कृपा केली श्री गणेशाय नमः सिद्ध म्हणाले नामधारक मी तुम्हाला श्रीगुरु श्रीपाद श्रीवल्लभांचे पुढील चरित्र सांगतो ऐका श्रीपाद येथे गोकर्णास तीन वर्षे गुप्तपणे राहिले मग चार महिने श्री शैल पर्वतावर राहिले त्यानंतर ते कृष्णा व गोदावरीच्या संगमावर वसलेल्या कुरवपूर गावी गेले तिथे त्यांची खूप प्रसिद्धी झाली त्या गावात एक वेदज्ञ ब्राह्मण राहत असत अंबिका या त्यांच्या पत्नी त्यांची मुले जगत नसत पुढे नवसा सायासांनी त्यांना एक पुत्र झाले पण ते मंद बुद्धीचे होते मुंज झाल्यावर पिताजींनी त्यांना विद्याभ्यास शिकवण्याचा खूप प्रयत्न केला पण अभ्यासात प्रगती झाली नाही पतींची चिंता पाहून अंबिकांना दुःख वाटे पुढे ते ब्राह्मण मरण पावले विधवा झालेल्या अंबिका उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागू लावल्या तेव्हा एका पंडितांच्या पत्नींना त्या शोचनीय अवस्थेत पाहून लोकांना वाईट वाटायचे त्यांचे निर्बुद्ध पुत्र काहीच कामधंदा करत नाहीत म्हणून ते त्यांची उघड निंदा करायचे म्हणायचे मूर्ख तुम्ही आपल्या वंशाला कलंक लावलात तुमच्या चिंतेने पिताजी गेले तुमच्यामुळे मातोश्रींवर भिक्षेची वेळ आली तुमच्यामुळे पितरांची अधोगती झाली असे पशुवत जगण्यापेक्षा तुम्ही मरत का नाही अशी रोजच्या रोज होणारी लोकनिंदा त्या पुत्रांना सहन झाली नाही ते दुःखी झाले त्यांनी आपल्या माताजींना प्राणत्यागाचा विचार बोलून दाखवला त्यांनाही जगणे असह्य झाले होते मग दोघांनी आत्महत्या करायचे ठरवले ती दोघे नदीवर गेली तिथे श्रीपाद येथे स्नान करत होते मरणापूर्वी त्या सत्पुरुषांचे दर्शन घ्यावे म्हणून ती दोघे त्यांच्यापाशी गेली आणि त्यांना वंदन करून म्हणाली स्वामी आम्ही जलसमाधी घेण्यासाठी इथे आलो आहोत आम्हाला सद्गती मिळेल असा आशीर्वाद द्या त्यांनी अंबिकांना देहत्यागाचे कारण विचारले त्या म्हणाल्या स्वामी माझे पुत्र ज्ञानी विद्वान दीर्घायुषी वंदनीय व कीर्तिवान असावे अशी माझी खूप इच्छा होती पण इच्छा पुढील जन्मात तरी पूर्ण व्हावी एवढी कृपा करा त्यांची व्यथा ऐकून श्री गुरु कळवले ते म्हणाले बाई प्रत्येक शनिवारी प्रदोष समयी शिवजींची भावभक्तीने पूजा करा या व्रतरूपी शिवाराधने तुमचे कल्याण होईल त्यावेळी त्यांनी एक व्रतकथा सांगितली म्हणाले उज्जयिनीचे राजा चंद्रसेन यांचे जिवलग मित्र मणिभद्र हे परमशिवभक्त होते शिवजींनी त्यांना प्रसाद म्हणून एक तेजस्वी मणी दिला होता त्याचा दिव्य प्रकाश पडताच लोखंडाचे नव्हे तर पाषाणाचेही सुवर्ण होत असे राजा व मणिभद्र दोघेही तो मणी गळ्यात धारण करत असत तो मणी मिळवण्यासाठी अनेक राजे प्रयत्नशील होते त्यांनी उज्जैनीवर एकत्रित आक्रमण करून नगरीला वेढा दिला चंद्रसेनांनी तिच्या रक्षणार्थ सैन्याची व्यूहरचना केली त्या दिवशी शनिवार होता तिथी होती त्रयोदशी शनिप्रदोष व्रत करणाऱ्या राजांनी सायंकाळी शिवालयात जाऊन महाबळेश्वरांची यथासांग पूजा केली त्यावेळी देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळणींनी व मुलांनी त्या पूजेचा आनंद घेतला गवळीवाड्यात गेल्यावर त्या मुलांनी खेळ म्हणून दगडधोंडे मांडून शिवालय रचले त्यात शिवलिंग म्हणून एक दगड ठेवला आणि पत्रे व फुलांनी त्याची पूजा केली रात्रीच्या वेळी सर्व मुले आपापल्या घरी गेली पण एक मुलगा त्या पूजेत इतका रममान झाला होता की आईने जेवणासाठी अनेकदा हाका मारूनही तो घरी गेला नाही तेव्हा तिने तिथे येऊन त्याला धपाटात घातला आणि दगडधोंड्यांचे शिवालय विस्कटून ती तनतन करून निघून गेली ते पाहून त्या गोपबाळाला खूप दुःख झाले तो रडू लागला आणि आता प्राणत्यागच करावा याचा असा निश्चय करून घरी गेलाच नाही तो तिथेच राहून लिंग म्हणून मांडेल्या दगडाकडे पाहत शिवनाम घेऊ लागला त्याची भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी तिथे एक रत्नखचित शिवालय उत्पन्न केले त्यात दिव्य शिवलिंग होते त्यांनी त्याला दर्शन दिले तेव्हा त्याने त्यांना माझ्या मातेवर रागावू नका अशी विनंती केली ते म्हणाले बाळा तुझ्या मातेने प्रदोष समयी माझी पूजा पाहिली आहे पुढे तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील तुझेही सर्व मनोरथ पुरतील वरदान देऊन ते लिंगस्थानी गुप्त झाले महादेवांनी निर्माण केलेल्या त्या शिवमंदिराची दिव्य प्रभा पाहून लोकांना सूर्योदय झाला असेच वाटले त्यांनी खूप गर्दी केली चंद्रसेनही तिथे आले त्यांनी गोपबाळाच्या भक्तीचे खूप कौतुक केले हे वृत्त समजताच शत्रू चंद्रसेनांशी सख्य केले ते अद्वितीय शिवालय पाहून त्या सर्व राजांना अपार धन्यता वाटली गोपबाळांनी आपल्या मातेला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगताच ती आनंदाने रडू लागली श्री गुरु श्रीपादांनी अंबिकांना शनिवार प्रदोषी काळी शिवपूजन केल्याने काय सद्भाग्य प्राप्त होते ते पटवून दिले आणि त्यांच्या पुत्रांच्या मस्तकी आपला वर्धहस्त ठेवला त्यामुळे ते महाविद्वान झाले ते पांडित्य पाहून ब्रह्मवृंदांनी आश्चर्य व्यक्त केले त्यांची सर्वत्र मोठी कीर्ती झाली श्रीपादांनी अंबिकांची इच्छा त्याच जन्मात पूर्ण केली त्यानंतर श्रीपादांनाच शिवस्वरूप मानून त्या नित्य प्रदोषकाळी त्यांचीच पूजा करू लागल्या पुत्राचा विवाह त्यांच्या झाला त्यांना पुत्र पौत्रादी सर्व सौख्य लाभले गुरुकृपेने त्यांचे परमकल्याण झाले अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आठवा अध्याय समाप्त